Kolhapur शहर कला, क्रीडा आणि कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं. कोल्हापूरची फुटबॉल खेळाची 100 वर्षांची परंपरा आहे. इथल्या फुटबॉल खेळाच्या विकासासाठी कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय फुटबॉल अकॅडमी उभारली जाईल, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी दिली. राजारामपुरी इथं झालेल्या कोपरा सभेत ते बोलत होते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारासाठी राजारामपुरी इथं कोपरा सभा घेण्यात आली. या सभेला शिवसेनेच्या उपनेत्या आमदार जयश्री जाधव, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक सत्यजित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय स्तरावरील फुटबॉल खेळाडू घडावेत यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. कोल्हापुरात फुटबॉल अकॅडमी उभारण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. याबाबत आपणही सातत्यानं सरकारकडे पाठपुरावा करतोय. लवकरच या प्रयत्नांना यश येईल, असा विश्वास राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय फुटबॉल अकॅडमी उभी राहण्यासाठी महायुतीचं सरकार सत्तेत येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पाठबळ द्यावं, असं आवाहन राजेश क्षीरसागर यांनी केलं. महापालिका ताब्यात ठेवण्यासाठी नेता होऊ पाहणाऱ्या महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवारानं स्वतःचा चेहरा आरशात पाहावा. तसंच लाटकर यांनी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्यावर बिनबुडाचे आरोप करू नयेत, अन्यथा यापुढं त्यांना जशास तसं उत्तर देऊ, असा इशारा आदिल फरास यांनी दिला. यावेळी माजी नगरसेवक संदीप कवाळे, मुरलीधर जाधव, दुर्गेश लिंगरस, रेखा आवळे, रुपाराणी निकम, गीता भंडारी यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.